भिवंडी तालुक्यातील कुकसे गाव येथे पांडुरंग धर्मा पाटील यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीचे आगमन झाले होते. गौरी गणपतीच्या आगमनाने संपूर्ण पाटील परिवारामध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. यावेळी मोठ्या जल्लोषामध्ये पांडुरंग धर्मा पाटील व पाटील परिवाराच्या वतीने गौरी गणपतीचे मनोभावे पूजा आरती करण्यात आली.
खरे ते गणेश उत्सव म्हणजे आपल्या देशातील सर्वात मोठा असा सण आहे. गणेश उत्सवाची चाहूल तर तुम्हाला मला सर्वांनाच लागते. गोकुलाष्टमी आणि दहीहंडी झाल्यानंतर समजा गणेश उत्सवाची चाहूल लागते आणि त्याच्यामुळे सर्वांना एक आनंदाचा उत्सव येतो की बाबा आता गणपती येणार आहेत. त्याच्यामुळं रंगीबेरंगी मखारं बनवणे आणि त्याच्यामध्ये मुलांना एक आनंद होतो की त्यांना 5 ते 7 दिवसाच्या सुट्ट्या असतात आणि आम्हाला देखील तेवढाच आनंद होतो की एका वर्षातून देव आपल्या घरी येतो. आणि मग देव घरी आल्यानंतर खरं तर आपला भाद्रपद महिन्याची जी सुरुवात होतं आणि भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती म्हणून साजरी केली जातो आणि हा गणेशाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे अतिशय आम्ही आनंदात असतो आणि देवाची प्राण प्रतिष्ठा करून देवाला आम्ही मखारात बसवतो आणि अतिशय भक्तिमय वातावरणात आम्ही दोन्ही टाइम आरत्या घेणे, भक्तिमय नृत्य करणे, पारंपरिक पद्धती, नवीन पद्धती अशा सर्व पद्धतीने एक संस्कृती जोपासण्याच्या या सणानिमित्ताने आम्ही काम करत असतो. खरं तर गणपतीची सेवा जेवढी कराल तेवढीच कमी असतो. जो भगवान गणपतीचं नित्य ध्यान करतो तो सर्वात ज्येष्ठ योगी असा मानला जातो. कारण की गणपती म्हटला की बुद्धीचा दाता, विद्येचा अधिपती असतो. म्हणून गणरायाची जेवढी जेवढी तुम्ही सेवा कराल प्रथम कार्यास तेवढा आपल्याला निर्विघ्न असं कार्य सफल होताना इष्टफलाची प्राप्ती मिळतो. या सणानिमित्ताने आपले सर्व नातेवाईक एकत्र येतात आणि एकत्र आल्याने आपल्याला एकता आणि बंधुत्वाची एक शिकवण निर्माण होते. असा गणपतीचा सण साजरा करत असतात ना लगेच आपल्याकडे 1.5 दिवसाचे गौरी म्हणून आपण आणण्याचा प्रयत्न करतो आणि गौरी आणताना ते आम्ही असं आयोजन नियोजन करतो की आमच्या तुळशी वंदनापासून ते मखारापर्यंत गौरीच्या पायांची ठसं लावतो. अतिशय आनंदाच्या वातावरणात गौरीचा आम्ही हाणणं करतो आणि गौरीची प्राणप्रतिष्ठा आम्ही आज या ठिकाणी बसवली आहे. गौरी ही पार्वतीच्या रूपाने, गौरीचे अनेक रूप असतील पण पार्वतीच्या रूपाने आम्ही मानतो आणि त्या गौरीला मखारामध्ये बसवतो आणि गौरी गणपतीचा हा सण अतिशय जोमाने साजरा करतो. आमच्या घरातली लहान मुलं आहेत, मुली आहेत. खरोखर तुम्हाला सांगतो की 7 दिवसाचे गणपती 7 8 56 घंटे झोप घेतली पाहिजे, परंतु मुलं इथे 10 ते 12 घंटेच फक्त झोपतात, तरी सुद्धा मुलांना एक ऊर्जा उत्सुकता मिळते आणि तेजस्वी चेहरा राहतो. म्हणजे गणरायाची एक शक्ती आणि त्या आमच्यावर त्याची श्रद्धा आणि भक्तीने सर्व आम्हाला मिळत आहे. अशा प्रकारे आम्ही सण साजरा करतो. तर सण साजरा करत असताना आम्ही नेहमी महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभागाने किंवा ग्रामपंचायतीच्या पर्यावरण विभागाने ज्या नियम व अटी ज्या आम्हाला दिलेल्या आहेत त्या पर्यावरण स्नेही किंवा पर्यावरण पूरक, कुठेही येणाऱ्या भक्तांना ट्रॉफिकचा त्रास, ध्वनीचा त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन हा सण साजरा करतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व भिवंडीवासियांना सर्वांनाच या गणरायाच्या निमित्ताने एक शुभेच्छा देतो आणि गणरायाला ही विनंती करतो, आम्हाला सर्वांना सुखी ठेव, निर्विघ्न ठेव. अशा प्रकारे पुढच्या वर्षी तुम्हाला आणण्यासाठी आम्हाला एक ऊर्जा आणि उत्सुकता द्यावा, ही सद्बुद्धी आम्हाला द्यावा अशी गणरायाकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आम्हाला खूप मजा आली इथे. 5 दिवस आम्ही खूप मजा केली. सगळ्यांनी जागरण केले, एक पण झोप नाही घेतली कोणी. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.